नाही. पण ज्या दिवशी बापाला मुलीची म्हणजे काळजी एवढी असते ना, जोपर्यंत मुलीला चांगलं भेटत नाही ना तोपर्यंत बापाला घरात करमत नाही. आणि मुलीचं चांगलं भेटू द्या, दोन लोकांमध्ये जातो आणि छाती ठोकून सांगतो की माझ्या मुलीला खूप चांगलं भेटलं. पण मायबाप मी सांगतो, ज्या दिवशी दिदींना तुम्हाला वाटत असेल की आपल्या बापानं आयुष्यभर आपल्यासाठी काहीच केलं नाही, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे तुमचा. ज्या दिवशी तुम्हाला बघायला पाहुणे येतात ना दिदी, त्यांच्यासाठी बसण्यासाठी बेडशीट टाकतो, खुर्च्या टाकतो आणि त्यांच्यासमोर जमिनीवर बसणारा तुमचा आणि माझा बाप असतो. बरेच लोक सांगतात आम्ही 4-4, 5-5 लाख रुपये हुंडा घेऊ, आणि तुमचा माझा बाप दुसऱ्याच्या शेतामध्ये एक सालदार म्हणून कामाला जातो, 400-500 रुपये रोज कमवून आणतो. तुमची आणि माझी आई 200 रुपये रोजानं दुसऱ्याच्या शेतामध्ये दुसऱ्याच्या बांधावर कामाला जाते आणि त्याच पैशावर कसं तरी महिन्याचा काहीतरी उदरनिर्वाह आपल्या आई वडिलांचा होत असतो, आपल्या लेकराबाळांचा सांभाळ करत असतात. एक प्रसंग डोळ्यासमोर आला दीदींनो, ज्या दिवशी तुमच्या अंगाला हळद लागते ना, असा मंडप टाकलेला असतो, त्या मंडपामध्ये तुम्हाला काका काकू मावशी मामा मामी तुमच्या मैत्रिणी सगळे दिसतील, पण त्याच मंडपामध्ये कधीतरी मायबापाला शोधण्याचा प्रयत्न करा, तुमची आई दिसणार नाही, तुमचा बाप दिसणार नाही. ज्या दिवशी तुमच्या अंगाला हळद लागते ना, लांबून आपला बाप आपली गंमत बघत असतो आणि त्याच्या मनामध्ये एकच इच्छा असते, कोणती माहिती आहे का? अरे जिला मी लहानाची मोठी केली, हाडाचं काडं केलं, रक्ताचं पाणी केलं, जी थोड्या थोड्या पैशांसाठी जवळ यायची, माझ्याजवळ घाबरायची, आणि तीच माझी लाडाची लेक आज दुसऱ्याची मुलगी व्हायला जाते, त्या बापाला काय चांगलं वाटत असेल? तिथे ब्राह्मणांना ब्राह्मण अष्टगत म्हणायला सुरुवात करतात. प्रत्येकाची आताशबाजी होते, ढोल ताशांचा नाद होतो, सगळे पाहुणे मंडळी पती पत्नींच्या अंगावर अक्षदा टाकतात, सगळे पाहुणे मंडळी तुमच्या जवळ येणार, तुमच्या जवळ फोटो काढणार, निघून जाणार. आणि ज्या वेळेस कन्यादान करण्याची वेळ येते ना, त्यावेळेस फक्त मायबापाला आपल्या समोर बसू द्या आणि त्यावेळेस प्रत्येक मुलीनं फक्त एक नजर आपल्या बापाच्या नजरेत टाकावी. ज्या दिवशी बाप कन्यादान करतो ना, कन्यादान झाल्यानंतर कसाही बाप असू द्या दिदींनो, तुमच्या बापाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. कारण त्या दिवशी बापाला आपली लेक कळते, मुलगी कळते. अरे नुसता बाप दुपारी शेतातून काम करून आला, स्वतःची बायको त्याला पाण्याचा ग्लास भरून देणार नाही, पण मुलगी बापाने घरात पाय ठेवल्यावर बापाला पाण्याचा ग्लास भरून देते आणि एवढे विचारते, बाबा तुमच्यासाठी जेवायला काय बनवू? आपली मुलगी एवढी काळजी घेते. दादा मी तुम्हाला सांगेल, मुलीसारखं धन या जगामध्ये दुसरं कुठेच नाहीये. मी तरी म्हणेल, ज्याला मुलं नाहीत फक्त मुली आहेत ना, त्याच्यासारखा सुखी आणि त्याच्यासारखा भाग्यवान या जगात दुसरं कोणीच नाहीये. सात कुळाचा उद्धार करणारी तुमची लेक असते, म्हणून त्या मुलींना खूप जीव लावा. आणि एक महत्वाची गोष्ट, ज्या दिवशी मुलगी माहेरी जाते, माहेरी गेल्यानंतर पहिली जी होती तीच लावा पाहिजे दादा. बाप ज्या वेळेस पोरगी माहेरी जाते, माहेरी गेल्यानंतर 8-10 दिवस राहते. आपला बाप गरीब घराण्याचा असतो, फाटलेला बनेन असतो, फाटलेलं धोतर त्याच्या अंगामध्ये असतं. आणि त्यावेळेस प्रत्येक मुलीला अपेक्षा असते की माहेरातून निदान वर्षाला एक तरी साडी त्याला तिला भेटावी बापाकडून नाहीतर भावाकडून. मायबाप गेल्यानंतर आपल्या बहिणीचा सांभाळ करण्याचं एकमेव कर्तव्य भावाच्या हातामध्ये असतं. पण मी तरी म्हणेल 70% अशी कंडिशन झालेली आहे की ज्या मुलींचे मायबाप गेलेले आहेत त्यांच्यासाठी माहेरचे दरवाजे कायमचे बंद झालेले असतात. ज्या दिवशी तुम्ही 8 दिवस तुमच्या बापाच्या घरी राहा, हे बघा तुम्हाला एक सांगतो, मुलगी जर सासरी राहिली तर तिला 5लाच उठावं लागतं सकाळी. किती? 5 वाजेला. आणि ज्या दिवशी मुलगी माहेरी गेली ना, मुलगी जर 8 वाजता 9 वाजता उठू द्या, घरातला बाप सुद्धा तुम्हाला जागे करणार नाही आणि तुमची आई सुद्धा जागे करणार नाही. कारण बापाला काय वाटतं, आपल्या पत्नीला सांगतो, अगं झोपू दे माझ्या मुलीला, सासरी काम करून करून थकून जाते, लवकर तिला 5 वाजता 4 4:30 वाजता उठावं लागतं. अरे माहेरी तरी तिला 8-10 दिवस जरा आराम करू दे. स्वतः बाप आपल्या आपल्या मुलीसाठी आपल्या धर्मपत्नीला सांगत असतो दीदींनो. आणि ज्या दिवशी तुम्ही सासरला जातात ना, तुमच्या सासरची परिस्थिती कितीही श्रीमंतीची असू द्या, आणि मी तरी म्हणेल 90% मुलींची असेल, सासरची परिस्थिती चांगली असते आणि माहेरची परिस्थिती गरिबीची असते. तुम्ही ज्या वेळेस माहेरी येतात ना दिवाळीला, तुमची आई कधीच तुम्हाला तुमची पिशवी रिकामी जाऊ देणार नाही. गरीब मायबाप असू द्या तुमचे, गरीब मुलीची पिशवी तरी पॅक करून देईल, किराणाच्या दुकानावर जाईल, एक खोका आणेल आणि त्या खोक्यामध्ये कुरडई पापड वगैरे मुलीला भरून देते. कोण? आपली आई. मुलगीने जरी किती सांगितलं, अगं आई जाऊ दे राहू दे, माझी परिस्थिती चांगली आहे, माझ्या घरी सगळं काही आहे, पण आई वेडी असते, आई ऐकत नाही. बळजबरी आपली मुलीची पिशवी गच्च भरून देते. पण कुठपर्यंत दिदींनो? जोपर्यंत माहेरात तुमची आई जिवंत आहे ना तोपर्यंत तुमची पिशवी तुमची आई कधीच रिकामी होऊ देणार नाही. माफी मागून बोलतो, पण ज्या दिवशी तुमची माहेरातली आई जाऊ द्या आणि तुमचा बाप जाऊ द्या, तुमच्या भावाच्या बंगल्यातून जरी सोन्याचा दोर निघाला ना तरी तुमची पिशवी रिकामीच येणार, हा माझा शब्द आहे. म्हणून आयुष्यामध्ये तुम्ही खूप कमवा, खूप नाव कमवा, पण आयुष्यभर आपल्या बापाला आपल्यामुळे झुकावं लागेल आणि आपल्या बापाला आपल्यामुळे आत्महत्या करावी लागेल, असा टाइम फक्त बापावर आणू नका. हात जोडून विनंती आहे तुम्हाला. आणि माझ्या बसलेल्या प्रत्येक तरुण मित्रमंडळांना एकच विनंती आहे, जीवनामध्ये तुम्ही कीर्तन, हरिपाठ, भजन, कीर्तन नाही ऐकलं तरी चालेल, फक्त मायबापाला आयुष्यभर कधी विसरू नका दादांनो. ज्या बापाने हाडाचं काढ केलं, रक्ताचं पाणी केलंय, आपण काय करतो, काल परवा भेटलेल्या मुलीसाठी, बायकोसाठी तिने काही कान भरलेत म्हणजे आपल्या मायबापाला आपण भांडण करतो, आईशी भांडण करतो, बापाशी भांडण करतो. अरे विचार करा, 25 वर्षाच्या बापाने तुम्हाला सांभाळलेलं आहे आणि 4 ते 5 वर्षाच्या मुलीसाठी त्या 25 वर्षाच्या मायबापाला तुम्ही धोका देताय. एवढा तरी मागचा विचार करा, त्या आईने आपल्यासाठी काय केलंय, 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं पोटात वागवलं. अरे ज्या बापाने तुमच्यासाठी कुठे शाळा कॉलेजला पैसा लागला, दुसऱ्याच्याकडून कर्ज काढलं आणि तुमच्या कॉलेजमध्ये त्या बापाने पैसे भरले, त्या बापाचे कष्ट कधी आयुष्यभर विसरू नका.
200 रुपये रोजानं जाणारी तुमची माझी आई असते. दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करणारा तुमचा माझा बाप असतो. फक्त आपल्यासाठी 25 वर्षाचा पोरगा त्या बापाच्या जीवावर कॉलेजला मजा मारतो आणि तुमचा आणि माझा बाप 50 वर्षाचा बाप दुसऱ्याच्या शेतीमध्ये जेव्हा नांगर हाकलतो ना, वखर हाकलतो ना, तेव्हा त्या बापाच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्याची तब्येत बिघडू द्या, नुसता बाप जमिनीवर पडू द्या. चार पायाचा बैल असतो ना बैल, मालक खाली पडल्यावर तो चार पायाचा बैल रडला बैल की आज माझा मालक, मला पाणी पाजणारा मालक आज जमिनीवर पडलेला आहे, आज मला चारा टाकणारा मालक माझ्या समोर माझ्या जमिनीवर पडलेला आहे. अरे चार पाय असून सुद्धा तो बैल आपल्या मालकाला स्पर्श सुद्धा करू शकत नाही. निदान त्या बैलाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं की माझा मालक, अरे तो मला दररोज पाणी पाजत होता, तो मालक माझ्या समोर पडलेला आहे आणि मी माझ्या मालकासाठी काहीच करू शकत नाहीये. अरे चार पायाच्या मुक्या प्राणी बैलाला मालक समजला, पण आमच्या दोन पायाच्या मुलाला बाप समजला नाही. ही आमच्या महाराष्ट्रातली शोकांतिका आहे दादा. म्हणून आयुष्यभर बापाला कधी विसरू नका मायबाप. हे बघा.